नमास्कार, श्री स्वामी समर्थ. मी शालिनी, माझं यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी आज सांबार पाटोडीची रेसिपी तुम्हाला दाखवते. सारण तयार करण्यासाठी आधी शेंगदाण्यांचा कूट केला, शेंगदाणे भाजून त्याचा बारीक कूट केला. नंतर हे आपली तीळ भाजली आणि ती सगळीच ठेवलेली आहे. नंतर खाकस भाजली आणि खाकसही ठेवलेली आहे. खूप ओवा, बडीशेप घेतली, नंतर साखर, खोबरं किस, मोहरी, जिरं आणि धनेकूट आणि हे कांदे, थोडेसेच मिरची घ्यायची कारण आपल्याला तिखट टाकायचं आहे. आणि कोथिंबीर मी धुवून वाळवून बारीक चिरून ठेवलेली आहे. ते 2 तास आधी याची प्रोसिजर करावी लागते. मोहरी ते तळतळायची आहे. नंतर जिरं टाकायचं 1 चम्मच, हे तळतळायचं आहे. नंतर कांदे टाकायचे. कांद्यांना चांगलं हळूवार कमी आचवर होऊ द्यायचं. गॅस कमीच ठेवायचा. लालसर भाजून घ्यायचे कांदे. नंतर मिरची टाकायची, 2-3 ते घेतलेले आहे मी, जास्त टाकू नका. गॅस थोडी मोठी करायची. तर हे कांदे लालसर होत आहेत तेव्हाच आपल्याला धन्याचा कूट टाकायचा आहे 1 चम्मच, धने कूट टाकायचं 1 चम्मच. नंतर तीळ टाकायची 4 चम्मच. नंतर खसखस टाकायची 2 चम्मच. नंतर ओवा टाकायचा 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच. बडीशेप टाकायची 1 चम्मच. नंतर थोडी साखर टाकायची. नंतर परतून घ्यायचं. नंतर परतून घ्यायचं. नंतर हळद टाकायची 1 चम्मच. नंतर तिखट टाकायचं 2 चम्मच.
वस्तूनुसार मीठ टाकायचं. नंतर कट कर. स्वादनुसार जितके जेवढं लागते आपल्याला तेवढं मीठ टाकायचं. नंतर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्याचा कूट मी एक वाटी घेतलेली होते शेंगदाणे, त्याचा कूट टाकलेला. तसंच अर्ध नारळाचा किस करून ठेवला, तो किस टाकलेला आहे सुका नारळाचा. आणि हलवत राहायचं, मऊसर लालसर होऊ द्यायचं. आता ह्या मिश्रणाला लालसर भाजायचं खुसखुस होईपर्यंत आणि नंतर सांबार बारीक चिरलेला तो त्यात फ्लेम कमी करून एकत्र करायचा. मी जास्त सांबार घेतलेला होता. आता ही कोथिंबीर थोडीशी शिजली आहे, यामध्ये कचरट लागणार नाही खायच्या वेळेस. आणि आता गॅस फ्लेम बंद करायची आणि बंद करून साईडला ठेवायची. सांबार वडीची पाती बनवण्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. नंतर 2-3 चम्मच रवा घ्यायचा, खुसखुशीत होते. आणि नंतर 2 चम्मच बेसन, 2-3 चम्मच बेसन घेतलेला आहे. नंतर अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरे आणि स्वादनुसार मीठ. आणि नंतर एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडं गरम तेल टाकायचं आहे मोहनची पाती खुसखुशीत व्हायसाठी आणि एकजीव करायचं आहे ते. हाताने करते आहे, कारण चमच्याने होत नाही लवकर. थोडी हळद टाकत आहे.
आणि पाण्याने भिजवत आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं भिजवायला, एक कारण कडक भिजवा लागते. सैल झाली तर नरम पडते. आता हे वडलं आहे, गोळा करायचा आणि 2 मिनिट असंच याला झाकून ठेवून द्यायचं. तर गॅस सुरू करायची, तेल चांगलं तापू द्यायचं आणि इकडे आपण पाती लाटायला सुरुवात करायची. 2 सेकंद झालेला आहे. आपल्या पातीसाठी हे मळलेलं पीठ बरोबर झालेलं आहे. छोटा गोळा घ्यायचा आणि पाती लाटायला सुरुवात करायची आणि थोडं मैदा घेऊन सोबतच ठेवायचं. थोडं थोडं लाटता वेळेस चिकट न चिकटायसाठी लाटायची. आपण थोडे जाडसर न लाटता पातळ लाटायचे. आता त्याच्यात सारण भरायचं, मगाशी केलेलं थोडं थोडंच भरायचं, खूप नाही भरायचं. नंतर कडांना पाणी लावायचं. नंतर फोल्ड मारायची आणि चपटी न बनवता गोल राऊंडची बनवायची. नंतर गरम झालेलं आहे, कडकडीत तेल आणि त्याच्यावर झाऱ्याने तेल टाकत जायचं, पलटवायचे.
एकदम मस्त खुसखुशीत होतात आणि खाण्यासाठी पण मस्त खुसखुशीत वाटते. या 4-5 पात्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता त्यात सारण भरून पाटोळी करू. परत पाण्याचा हात घ्यायचा आणि सर्व गोल पातीला लावून घ्यायचा, कारण ती चिपकली राहते, तेलात फुटत नाही आणि तेल जास्त प्रकारे जात नाही त्याच्यात. गॅस बंद करायची, कडकडीत तेल करू नये, नाहीतर मग लवकरच लाल होतात शिजण्याच्या आधीच. नागपूरला तर घरोघरी सांबार पाटोळी होत असते या सीझनला, सीझनेबल. मी 2-3 भरून घेते पटापट. वेगवेगळ्या आकाराच्या बनवता येतात. सांबार पाटोळी त्याच्या सर्व आणि मंद आचेवर होऊ दे. त्या प्रकारे मी ह्या सांबार पाटोळी करून ठेवलेली आहे. रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.